नमस्कार, मी संतोष पाठारे सामाजिक परिवर्तन या चॅनलमार्फत आपल्या महाराष्ट्रातील, देशातील तसेच जगातील थोर समाजसुधारक व विचारवंत यांचे विचार आपल्यासमोर मांडत आहे. ते विचार आपल्यासमोर मांडण्याचा हेतू मी माझ्या देवाचा जन्म आणि अस्तित्व या व्हिडिओमार्फत या आधीच सांगितला आहे. माझा हा व्हिडिओ जेव्हा यूट्यूबवर प्रसारित करण्यात आला तेव्हा मला एका दर्शकाने देव म्हणजे काय ते समजून सांगावे असे कमेंटमध्ये लिहिले. त्यांचे उत्तर देण्यासाठी मला जो देवाचा अर्थ कळला आहे तो मी या व्हिडिओमार्फत आपणासमोर सादर करीत आहे. त्यासाठी माझी आपणास विनंती आहे की हा व्हिडिओ आपण पूर्ण पाहावा. देव म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी मला मागच्या व्हिडिओचा म्हणजेच देवाचा जन्म आणि अस्तित्व या व्हिडिओचा संदर्भ घ्यावा लागेल. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक जोडत आहे. या व्हिडिओमध्ये कशाप्रकारे ब्रह्मदेवाचा जन्म झाला व कशाप्रकारे ब्रह्मदेवानी आपल्या अवयवातून विविध जातीची माणसे जन्माला घातली आणि कशाप्रकारे धूर्त लोकांनी या समाजावर देवी अवतार व जातीभेद बिंबवला ते आपण पाहिले. त्याच अनुषंगाने मी देव म्हणजे काय याबाबत माझे मत आपणासमोर मांडतो आहे. हजारो वर्षापूर्वी समाजातील बहुतांश लोक हे एक अदृश्य शक्ती या सृष्टीवर अस्तित्वात आहे हा समज बाळगू लागले व याच समजातून हळूहळू धूर्त माणसांनी त्या अदृश्य शक्तीला काल्पनिक देव बनवले आणि अशा काल्पनिक देवावर लोक विश्वास ठेवू लागले. इसवी सन पूर्व पाचव्या शतकापासून आपला समाज देवबोळा झालेला आहे. तुम्ही असे म्हणाल की मी इसवी सन पूर्व पाचव्या शतकापासूनच का म्हणतो आहे, त्याला कारणही तसेच आहे. कारण कापसाचा शोध हा इसवी सन पूर्व पाचव्या शतकात लागलेला आहे व या काल्पनिक देवांचा शोधही त्याच काळात लागला असावा, कारण या देवांच्या अंगावरील कपडे व हत्यारे हेच सांगतात असे मला वाटते. मागील काही शतकातही आपल्या महाराष्ट्रात काही संत होऊन गेले व त्यांनी त्या काळी चालू असलेल्या रूढी परंपरांना विरोध करत समाज प्रबोधनाचे काम केले. परंतु त्यातील काही संतांनी केलेल्या समाज प्रबोधनातून कोणताही बोध न घेता त्यांनी न केलेले चमत्कार जोडून त्यांना देव बनवले गेले. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले की या धूर्त लोकांनी देवी अवतारांना उदरनिर्वाहाचे स्रोत बनवून घेतले व या लोकांचा उदरनिर्वाह व्यवस्थितपणे चालावा याकरिता निरनिराळ्या देवांची पोथी, पुराणे, ओव्या, काव्य लिहिली गेली. लोकांनी कशा प्रकारे आचरण करावे व कशा प्रकारे नैतिकता असावी याबाबतीतील शिकवण एखाद्या देवाच्या तोंडी घालून ते लोकांवर संस्काररूपी बिंबवण्यात आले. साधारण पाचव्या ते सहाव्या शतकात निरनिराळे कर्मकांड तयार केले.
ज्याला कोणताही वैज्ञानिक आधार नव्हता. या कर्मकांडातूनच लोकांच्या घरात या काल्पनिक देवाचा प्रवेश झाला. त्या काळी विज्ञानाने एवढी प्रगती केली नसल्याने व लोकांमध्ये देवाविषयी भय व श्रद्धा निर्माण झाल्यामुळे आपल्या देवबळ्या समाजातील लोकांच्या घरात देवाचे देव्हारे निर्माण झाले. घरात देव्हारे निर्माण झाल्याने तेहतीस कोटी देवांपैकी आवडते देव देव्हाऱ्यात येऊ लागले. घरातील ज्येष्ठ व्यक्ती या काल्पनिक देवाची पूजा अर्चना करू लागला. एखादे लहान मूल देवांच्या बाबतीत एखादा प्रश्न विचारित असेल तर त्याला पुराणातील भाकड कथांचा आधार घेऊन त्या प्रश्नाचे उत्तर त्याला सांगितले जाऊ लागले व त्या मुलाने त्या बाबतीत जास्त चिकित्सा केली तर त्याला दमदाटी करत गप्प केले जाऊ लागले व अशा प्रकारे त्याच्या बालमनावर एक अदृश्य शक्तीची प्रतिमा कोरली गेली व त्यामुळे ते लहान मूलही त्याच्या विचारशक्तीचा वापर करणे सोडून देऊन देवासंबंधी जुन्या रूढी परंपरा पाळू लागले. या रूढी परंपरा समाजातील बहुतांश लोकांच्या मनावर एवढ्या खोलवर रुजल्या गेल्या आहेत की त्याचा कोणी विरोध जरी केला तरी स्वतःला उच्च समजणाऱ्या जातीचे लोक विरोध करतातच, परंतु इतर जातीचे लोकही त्या परंपरेला पाठिंबा देत आहेत. याचे कारण म्हणजे त्यांच्या मनात बसलेली देवाबद्दलची ही भीती की देवाचे अस्तित्व आपण मानले नाही तर तो आपले काही वाईट करेल व त्यावर असलेली श्रद्धा. एकोणीसावे शतक सुरू झाल्यावर विज्ञानाने प्रगती करण्यास सुरुवात केली. डार्विनने उत्क्रांतीच्या सिद्धांतानुसार माणसाची उत्पत्ती कशी झाली ते सांगितले तेव्हा महाराष्ट्रातील थोर समाजसुधारकांनी आपल्या समाजातील देवाबद्दलची अंधश्रद्धा दूर करण्यासाठी बरेच प्रयत्न केले. परंतु त्यावेळीही त्या धूर्त लोकांनी आपली श्रेष्ठता जाऊ नये यासाठी या समाजसुधारकांचा विरोध केला. कारण त्यांना माहीत होते की या ब्रह्मदेवाच्या नावानेच जातीभेद व आपली श्रेष्ठता टिकून राहू शकते. आज आपण पाहतो की लोकांच्या देवाऱ्यात असलेल्या देवदेवींना चार किंवा सहा हात आहेत, तीन तोंडे आहेत. विज्ञानाने इतकी प्रगती केलेली असली तरी एखाद्या लहान मुलाने देवासंबंधी प्रश्न विचारला तर त्याला आजही तीच भाकड कथेच्या आधारावर उत्तरे दिली जात आहेत, जे आजच्या विज्ञानाशी विसंगत आहे. आपल्या बालमनावर हेच थोपवले गेले आहे की जिथे विज्ञान थांबते तिथे अध्यात्म सुरू होते. परंतु वैज्ञानिक आजही नवीन नवीन शोध लावत आहेत, कारण कोणताही शोध लावण्यासाठी विचारशक्तीची व्याप्ती वाढवणे गरजेचे असते व आपल्या भारतीय बालमनावर चुकीचे संस्कार झाल्याने त्यांनी जास्त विचार करणे सोडून दिले आहे. त्यामुळे त्यांची विचार करण्याची शक्ती खुंटली आहे. म्हणूनच आपल्या भारतात निर्माण होणाऱ्या वैज्ञानिकांची संख्या ही प्रगत देशातील वैज्ञानिकांपेक्षा नगण्य आहे. विज्ञानाची कास धरून माणसांनी प्रगती केली म्हणून आपण आज चंद्रावर जाऊ शकलो. विज्ञानामुळे आपण आज नवीन नवीन तंत्रज्ञान वापरतो आहे व हे सर्व विज्ञानामुळेच शक्य आहे. म्हणून अशा वैज्ञानिकांचे आपण आभार मानणे गरजेचे आहे, हे आपण समजून घ्या.
आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात हे जीवन जगत असताना अनेक संकटे येत असतात व माणसाचा असा समज असतो की ही संकटे देवानीच निर्माण केलेली आहेत व या संकटातून फक्त देवच वाचवू शकतो, म्हणून तो मनोभावे देवाची पूजा करतो व योगायोगाने त्या संकटातून बाहेर पडताच त्याची अशी धारणा बनते की आपल्याला या संकटातून देवानेच बाहेर काढले व त्याची देवावरची श्रद्धा बळावते. परंतु त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नाला तो महत्त्व देत नाही व जर तो संकटातून बाहेर पडू शकला नाही तर त्याचे असे म्हणणे असते की हे विधिलिखित म्हणजे देवाने लिहिलेले आहे. माझे या व्हिडिओद्वारे हेच सांगणे आहे की कोणतीही गोष्ट ही देवाने लिहिलेली नसून माणसाचे कर्तृत्वच माणसाला कोणत्याही संकटातून बाहेर काढू शकते. आपल्या प्रत्येक कृतीमागे दोन पर्याय असतात, एक तर त्यात आपल्याला यश येईल नाहीतर अपयश येईल. पण जर आपल्याला यश आले तर त्याचे श्रेय देवाला व अपयश आले तर नशिबाला. हे कितपत योग्य आहे? आणि म्हणूनच आपल्या कर्तृत्वावर आपला विश्वास असणे गरजेचे आहे आणि यशस्वी होण्याची खात्री ठेवूनच कोणतीही कृती करणे आवश्यक आहे. आपण आपली बुद्धी वापरून आपल्या सर्व समस्यांवर मात करू शकतो, फक्त त्या दृष्टीने विचार करणे आवश्यक आहे. आज आपण या विज्ञान युगात जगत असतानाही लोक एक अदृश्य शक्ती या सृष्टीवर अस्तित्वात आहे हा विश्वास ठेवून ज्यांनी आपल्या विविध अवयवातून माणसे जन्माला आणली तो ब्रह्मदेव व तेहतीस कोटी इतर देव, धर्मग्रंथातील काल्पनिक पात्रे, चमत्कारी माणसे व लोकांना मूर्ख बनवून चमत्कार करून दाखवणाऱ्या भोंदू बाबांना देव मानून घरातील देवाऱ्यात त्यांना ठेवून त्यांची पूजा करीत आहे. याचे कारण म्हणजे त्यांच्या मनावर कोरल्या गेलेल्या अदृश्य शक्तीबद्दलची भीती व श्रद्धा. म्हणूनच आपल्या विचारांची पातळी वाढवणे गरजेचे आहे. आपल्यापैकी बरीच मंडळी लहान असताना त्यांच्यावरही देवाच्या बाबतीत हीच गोष्टी बिंबवली गेली की या सृष्टीवर एक अदृश्य शक्ती आहे जी हे जग चालवते आहे. परंतु विज्ञानाने हे स्पष्ट केले आहे की या सृष्टीची रचना ही एका भौतिकशास्त्राच्या नियमांच्या आधारेच झालेली आहे व या जगात देव नावाची कोणतीच अदृश्य शक्ती अस्तित्वात नाही. या पृथ्वीवर जीवन कसे निर्माण झाले या संबंधीचा व्हिडिओ या अगोदरच माझ्या चॅनलवर प्रसारित झालेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण जर तो पाहिला नसेल तर तो नक्की पहा. म्हणूनच माझे असे म्हणणे आहे की देव म्हणजे आपल्या बालमनावर कोरली गेलेली एक अदृश्य शक्ती. जर हा व्हिडिओ आवडला तर माझी आपणास विनंती आहे की या चॅनलवरील व्हिडिओजना लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.